हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.
पण संप्रदायात जोपर्यंत एकात्मता आहे तोपर्यंत कोणी काही करू शकत नाही. पण जेव्हा आपण एकामेकाचे पाय खेचायला लागू ना, जेव्हा आपण एकामेकाविषयी वाईट बोलायला लागू, पण आपल्याला खरं पूर्ण काही माहीत बी नसतं, तरी हां ती तशीच आहे, ते तसेच आहे, ते ते असंच कीर्तन नको रे, तू वेडा आहे रे, असू दे, पण तू पदरात घे, तू मोठा आहेस ना, तू वयाने मोठा आहेस, तू ज्ञानाने मोठा आहेस, तू अनुभवाने मोठा आहेस, थोडंसं. आणि हा एकात्मतेचा भाव आपल्या संप्रदायात आहे. आणि मला तर एवढं या सगळ्यांनी पदरात घेतलंय की मी माझ्या यशाचा कित्येक, मी म्हणते माझं सगळं श्रेय ह्या सर्व व्यक्तींना आहे की यांच्यामुळे मी आज जेवढं काही आहे तेवढी आहे, हे सगळं श्रेय तुम्हाला आहे. कारण तुम्ही मी काहीच नसताना मला समजून घेतलं आहे. कारण आमच्या ओळखी काय आत्ताच्या नाही आहेत की आत्ता प्रसिद्ध झाली म्हणून आत्ता ओळख आहे, असं नाही आहे. फार दिवसा म्हणजे आता मला तर वाटतंय माझी आणि प्रकाश बाबांची चांगली आठ नऊ वर्ष तरी सहज झाली असेल ओळख आहे त्याला. आणि तेव्हापासून नाही हो, म्हणजे मी आळंदीला शिकायला होते तेव्हापासून. हां जास्त अहो माझंच बावीस आहे, त्यात वीस कुठं घालतोय. <laughs> म्हणजे मी चौथीला असत, आपण चौथीला असताना आळंदीला गेलतो ना, चौथीला असताना, मग सात चार दहा, बरोबर. मी दहा वर्षाची असल्यापासून, म्हणजे तुम्ही माझं का वय वाढवतोय बरोबर बरं का, म्हणजे पंधरा आणि दहा पंचवीस झालं ना, <laughs> म्हणजे पंधरा नाही बारा, बारा वर्ष झाली, बारा वर्ष झाली ओळख, म्हणजे एक तप पूर्ण झालं, एक तप म्हणजे एका तपानंतर गावात कीर्तन ठेवलंय हे बघा, म्हणजे किती माझं दुर्भाग्य आहे महाराज बरं का. पण चला जाऊ द्या, आज तरी योग आला. कारण प्रकाश बाबांच्या पत्रिका बघितल्यावर आम्हालाही वाटायचं या सप्त्यात आमचंही असावं, एवढे सुंदर गायक वादक, हा आमचा मोठेपणा आहे त्याच्यामुळे. आणि त्यातून तुम्ही सुंदर मायबाप, सर्व टाळकरी, ही लहान लहान मुलं बरं का मायबाप, ह्यातलं एखादं जरी आपलं असलं तर शेजारीन पटकन म्हणते अय ती नाचतंय का ती माझे, हां. आणि आपल्या वरातीत वर टांगडं करून तू म्हणचाल का नालीत उतानं पडलंय ती माझे, असलं तरी म्हणचाल नाही वाटतं माझं नाही दिसत आहे, बघ पुढं चल, लाज वाटावी अशा आवडती नसलं तर बरं आहे ना दादा बरं का. मायबाप कौतुक वाटावे अशी लेकरं आहेत, तयाचा हरिक महाराज. ही लहान मुलं आहेत ना, हे पुढे जाऊन पैसा कमावतील नाही कमावतील मायबाप, पण जिथं असतील ना घरात मायबाप आणि धर्म खांद्यावर असेल हा विश्वास मी देते. हां, तुमचे बंगले बांधणार याची गॅरंटी मी देते, पण त्या बंगल्यात तुम्हाला ठेवणार नाही याची गॅरंटी सुद्धा मीच देते. आणि पैसा कमवायचा अवघड आहे नाही, पण खर्चायचा लय अवघड आहे. आणि ज्याला पैसा कुठे खर्चावा हे कळत नाही त्याची अवस्था शाहरुख खानच्या पोरासारखी होती. कळलं त्यालाच कळलं महाराज बरं का. त्याच्या बापाकडे कमी होता असं नाही, फक्त त्या पोराला अक्कल नव्हती म्हणून जमानत भेटता भेटत नव्हती. त्यांचं वेगळं आहे, आपलं वेगळं आहे, आपली कष्टाचे येतं चांगल्याच ठिकाणी जावे. कारण देशकाल पात्र पाहून केलं जातं ते दान आहे. तर दानम सात्विकम श्रुतम भगवान श्रीकृष्ण वर्णन करतात. हेच माऊलींच्या भाषेत जरी सधर्मात होते जे जे मिळे आपण याते तेथे दिजे बहु ते सन्मान योग्य. त्याच्यामुळे दान कुठं द्यावं हेही लक्षात घ्यावं. आणि हाच दानाचा हा नामचिंतनाचा अट्टहास आहे. ही सुंदर मुलं, सर्व ग्रामस्थ मंडळी, विनेकरी दादा बर, अरे वा, आमचे बाबुराव महाराज सोंदणकर त्यांच्या संस्थेतली ही मुलं आहेत. आ बरोबर आहे की, म्हणूनच मी आडनाव घेत नाही आमचे बाबुराव महाराज बरं का. हां, म्हणजे शांत गेली शालू गेली महाराज बरं का, आता आला बाबुराव महाराज बरं का. त्याच्यामुळे आमचे बाबुराव महाराज आता राज्य त्यांचंच आहे सध्या. सॉरी, आमचे बाबुराव महाराज गोड वेपणापासून ज्यांनी अगदी गोड साथ पखवाजाची त्या वडवणी भागामध्ये अगदी आत्मीयतेनं ज्यांनी हे मोठं केलं वैभव, असंच पांडुरंग परमात्मा त्यांना यश देवी परमात्मा चरणी प्रार्थना करते. विनेकरी दादा, आमचे चोपदार दादा, अरे असला चोपदार पहिल्यांदा बघितला आपण. हे काय खतरनाक लाइटिंग आहे महाराज बरं का. म्हणजे डोक्यात उजेड कसा पाडावा तर असा पाडावा महाराज बरं का. काय काय माणसं म्हणतात ना, तुझ्या डोक्यात उजेड पाड, पडला का नाही? डोक्यात उजेड असा पाडायचा असतो महाराज बरं का. असे आमचे काय मिशा बी काय खतरनाक आहे. माझ्या आजोबांच्या वयाचे आहेत, पण एवढं वय असतानाही दोन अडीच तास इथं उभा आहेत स्थिरपणे. म्हणलं की नाही, स्थिरता फार महत्त्वाची असते. त्यांच्या चरणावर मस्तक आहे, दोन्ही हात तिसरं मस्तक तुमच्या चरणावर ठेवते, दोन्ही चोपदार असतील. त्याचबरोबर आमचे दत्ताभाऊ सिस्टीमवाले, त्यांचे गोड सिस्टीम दादांचे सुद्धा मनस्वी आभार. अगदी मोठ्या भावासारखे आणि कायम साथ देणारे पांडुरंग परमात्मा अविरतपणे तुम्हा सर्वांच्याकडनं ही साधना करून घेऊ. पुन्हा एकदा उद्धव बापू आमचे, रवी महाराज, ज्ञानेश्वर माऊली, त्याचबरोबर पांडुरंग महाराज, गोड सर्व महाराष्ट्रात नामांकित मृदुंगवादक गायकवादक आहेत. तुमचं काय कौतुक मी करावं, माझ्या करण्याने तुम्ही काही मोठे होणार नाही, कमी होणार नाही. परमात्मा तुमचं कौतुक करतोय आणि हे तुम्हाला समक्ष दिसतंय की आज महाराष्ट्रात तुमचं एवढं मोठं नाव आहे, हे तुमच्या परमात्म्यांचं केलेलं कौतुकच आहे. आणि तुम्ही मायबाप इथे जमलात, तुमच्या चरणावर मस्त. मी प्रकाश महाराजांना आल्या आल्या म्हटलं, मी म्हणजे पत्रिका बघितल्या बघितल्याच म्हटलं, महाराज माझी पहिली तारीख का दिली, म्हणजे मला पहिला दिवस नको आहे, कारण पहिल्या दिवशी लोकं नसतात, गायकवादकही उशिरा येतात, मग टेन्शन असतं म्हणलं. पण नाही, तुम्ही मायबाप अगदी पहिला दिवस असताना सुद्धा बसायला जागे पुरली नाही एवढं तुम्ही मंडप भरवला. तुमच्या चरणावर शतशः प्रणाम आहे. असाच प्रेम आणि असाच आशीर्वाद तुमचा आमच्यावर असू द्या. तुमच्यामुळेच सर्व आहे. तुमच्या चरणावर मस्तक ठेवते. सर्व कॅमेरेवाले दादा, सर्वांच्या मनस्वी आभार. सर्व सर्व मंडळी, सर्व कुणाचं राहिलं असेल, महाराज असतील, सगळ्यांचे मनस्वी आभार. हां, मोनिका ताई आमच्या. आणि कथेला येत चला. ज्यावेळेस परीक्षित राजा म्हणतो ना, शुकाचार्य सांगतात, बाबा काय हवंय तुला, अमृत पाहिजे की भागवत पाहिजे? तर ते अमृतापेक्षा जास्त महत्त्व त्या भागवताला दिलं गेलेलं आहे. अमृत नाकारून, कारण परीक्षित राजा हा पांडव कुळातला आहे, शेवटचा वंशज आहे. त्यावेळेस त्याचा अधिकार होता अमृतावर. त्यावेळेस अमृत मागितलं नाही त्याने, स्वीकारलं नाही. काय स्वीकारलं तर भागवत कथा स्वीकारली. ही एवढं महात्म्य आहे कथेचं, तुम्हाला सांगतायत त्या. आणि अगदी गोड व्यक्तिमत्व, आवाजही, बोलण्याची धमकही, त्याच्यामुळे कथेला येत चला. कारण सात दिवसात मोक्ष प्राप्ती देणारं साधन म्हणजे भागवत कथा जे तुमच्या गावात आहे. त्याच्यामुळे त्या कथेला येत चला ही विनंती आहे. कथेला आलं की विमान न्यायला येतं, तुम्ही या, शेवटच्या दिवशी कळेल तुम्हाला महाराज बरं का. तुम्ही या, तुमच्या चरणावर मस्त काही कथे, अगदी गोड कथा चालू आहे आणि तुम्ही येतात पण अजून दोन तीन दोन तीन घेऊन नाही, दुपारी ऊन लागतं मला माहीत आहे, मान्य आहे, पण थोडं सात दिवस काही हरकत नाही आहे. आमच्या मोनिकाताई गोड कथाकार त्यांच्या चरणावरही मस्तक ठेवते. काही चुकलं असेल तर क्षमस्व, बोलता बोलता वेळ झाला, दहा मिनिटं उशीर झाला, काही चुकलं असेल बोलण्याच्या ओघात काही इकडं तिकडं गेले असेल, शब्द चुकले असतील, अगदी लेकराप्रमाणे बोलिलेले गुरु वेडे वाकुडे उद्धरे असं समजून माफ करा. माऊली म्हणतात आणि माझी तर काय पात्रता आहे महाराज, त्याच्यामुळे तुकोबाराय म्हणतात माऊलींना मज पामरा काय थोडं, पण आम्ही तर कुठलेच नाही आहेत. चरणावर मस्तक ठेवले, क्षमस्व. पुन्हा एकदा प्रकाश बाबांचे मनस्वी आभार, त्यांच्यामुळे हा गोड अनुभव घेण्याचा योग आला. तुमच्या चरणावर मस्तक ठेवते, संतोषदा तुमच्या चरणावर मस्तक ठेवते. काही चुकलं असेल तर खरंच अगदी लहान लेकराप्रमाणे बहिणीप्रमाणे समजून घ्या. आणि पुन्हा एकदा सगळी सेवा तुमच्या चरणी अर्पण करते. सेवेला विराम. ज्ञानेश्वर माऊली
एक मिनिट.
नाही महाराज बरं का. चला मग आम्ही विचार करावा, इथेच स्थिर होतो आणि पाठीमागचे दोन चार उठायची घाई करू नका. देवांना उठवायची केल्यावर लय अवघड होईल तुमचं. तुम्ही उठायची करता, देव उठवायची करणार नाही होय रे दादा. अरे एवढं तर माझ्या देवाच्या हातात आहेच की. त्याच्यामुळे विनंती आहे, स्थिर राहत जा, नाही तर काहीच मजा नाही. एक पोरगा माझ्याकडे आला, मला ताई म्हणला मी झाड लावलंय. म्हणलं वा, म्हणलं रोज पाणी घालतो, खत घालतो, झाड वाढत नाही. म्हणलं दाद्या पाणी घालतो, खत घालतो, झाड वाढलं पाहिजे. बघा ना म्हणला ताई, रोज पाणी घालतो, रोज खत घालतो, रोज उपटून बघतो किती वाढले, तरी वाढत नाही. आता असल्याचं कसं वाढेल महाराज बरं का. थोडं धीर धरत जा रे, धीर धरत जा, काही करत जाऊ नका. शेवटी जाऊन जाऊन कुठं जाणार आहे बरं तुम्ही? तोच नवरा, तीच बायको, तीच लेकरं, तीच किरकिर, काय आहे का बरं? आमच्यासारखं बी नाही रोज एका गावाला, असं बी नाही ना तुमचं गाई करायला महाराज बरं का. तिथंच जायचं तर शांत थांबा. आम्ही पण काही तुमचा फार वेळ घेत नाही रे. चला मग तुकोबाराय म्हटले मला खरं वर्म कळालं, हे नाशवंत आहे, हे नाशवंत आहे, कर्म केल्याशिवाय पर्याय नाही. पण शेवटी ब्रह्मपद भोगलं काय, इंद्रपद भोगलं काय, स्वर्ग सुख भोगलं काय, हे संपणार आहे. हे कसं आहे? संपणार आहे म्हणजे नाशिवंत आहे. हे मला माहीत आहे, हे वर मला कळलंय, म्हणून मी सांगतोय तेथे माझे हरी वृत्ती राहो. आणि कुठं नको आणि कन लगे, आणि जिथे मला दृष्टीलाही मला त्याच्या हव्यास वाटेल किंवा मला ते हवंसं वाटेल अशा ठिकाणी तेथे माझे अर्थ नको देवा. मग कुठं नको आणि कुठं पाहिजे याचं वर्णन तुकोबाराय करतात. मग आम्हाला एवढं तरी कळावं की कुठं थांबावं आणि कुठं नाही थांबावं. ही विनंती आहे, ही प्रार्थना आहे तुकोबारायांची. अर्थात सार्थकी आहे, सार्थकी झाल्याशिवाय स्वदेह तुकोबारायांचा वैकुंठवास नाही आहे. हे प्रार्थना त्यांची सार्थकी आहे, पण ती आमच्या तुमच्यासाठी आहे की बाबा तुम्ही विचार करा की कुठं वृत्ती लावावी आणि कुठं नाही लावावी, हे तुमच्या आमच्या हातात आहे. शेवटी अदश्चमला नेऊन संतत आणि कर्मानुबंधिनी मनुष्य लोके, कर्म आपल्या हातात आहे. आणि तेच देव कधीच कोणाला शिक्षा देत नाही, पण कर्म कधीच कोणाला माफ करत नाही, हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळे तो देवाचा बाप असला काय किंवा देव त्याचा बाप असला काय, हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळे हे कुणालाच चुकलं नाही आहे. तुम्ही आम्ही साधे नामधारक आहोत, पण आपण साधे नाहीत हे लक्षात घ्या. पंढरीचा वारकरी एवढं मोठं आहे की राजयाची कांता काय भीक मागे. ताकद फार आहे रे आपल्यात. लोक आपल्याला म्हणजे आपल्याकडे लोक विचित्र नजरेने बघतात ती गोष्ट वेगळी. म्हणजे लोक आपण त्याच्या सोप्यावर बसावं ती सोप्याचा पांगच फिरतो, त्याची सुरुवातच इथनं असते. मी याचा अध्यक्ष, त्याचा उपाध्यक्ष, त्याचा चेअरमन, आपली बायको लय मोठ्याची ना, आपल्या गावात लय जमतं ना, आपल्या शिवाय साहेबाचं चाम पान हलत नाही, आपण साहेबाच ताटाला ताट लावून बसतो, मग हाण मला आता. अरे एवढं तू मोठं आहेस ते मान्य रे आम्हाला, पण तू आम्हाला मोठेपणा सांगू नको, कारण आम्ही ज्या बापाची लेकरं तो फार मोठा आहे. त्यामुळे अख्ख्या जगाने आमच्याशी तोंड फिरवलं तरी चालेल, पण माझ्या परमात्माने माझी साथ द्यावी. मी सुरुवातीलाच म्हटलं बाकी सगळं माझ्यासाठी क्षुल्लक आहे आणि म्हणून आम्ही कुठल्याच गोष्टीचा विचार न करता फक्त तिथं राहावं एवढी विनंती, एवढी प्रार्थना आहे. हा सुंदर नामचिंतनाचा अट्टहास आहे. जसा बुद्धीला जमेल, जसा झेपेल तसा अभंग सोडवलाय. शब्दशः मी पूर्ण अर्थ नाही सांगितलंय, तरीसुद्धा काही राहिलं असेल तर माफ करा. जेवढं काही राहिलं तेवढं पुढच्या वर्षी आहेच माझी तारीख, काही काळजी नाही त्याच्यात. म्हणजे पाकिटाच्या ठिकाणी नाही बोलत तर चालतंय, पण तिथं पाकिट देतो तरी बोलावं की महाराज, बरं का. त्याच्यामुळे तसं आमचे प्रकाश बाबा अगदी गोड व्यक्तिमत्व. खरं सांगू का, लोक.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.